काल इलेक्शन कमिशनच्या विरोधात जेव्हा अनेक खासदार रस्त्यावरती उतरले, इलेक्शन कमिशनच्या दिशेने जात होते, त्यावेळेला पोलिसांच्या गाड्यांमध्ये या सगळ्या खासदारांना भरलं जात होतं. त्यावेळेला स्वतः priyanka gandhi यांना सुद्धा अटक करण्यात आली, त्या पोलीसच्या गाडीमध्ये त्यांना बसवण्यात आलं. या सगळ्या खासदारांचा तो आक्रोश दिसत दिसत होता. लोकशाही विरोधात होणाऱ्या या घणाघाताविरोधात ते बोलत होते आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आक्रोश करत असताना, आंदोलन करत असताना टाळ्या वाजवून सरकारच्या विरोधातला रोष व्यक्त केला जात होता. त्यावेळेला समाजात सोशल मीडियावरती so called P R agencies असोत किंवा सो कॉल्ड काही अंधभक्त असोत, हे सगळेजण अशा पद्धतीचा नेरेटिव्ह तयार करत होते की priyanka gandhi यांच्या संदर्भानं किन्नर असेल किंवा तृतीयपंथी असेल किंवा आणखीन एक्स वाय झेड काही शब्द वापरले जात होते. ते सगळे शब्द पाहिल्यानंतर, लोकशाही वाचवण्यासाठी आवाज उचलल्यानंतर जर असे शब्द येणार असतील तर अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या सगळ्यांना मला प्रश्न विचारायचा आहे की priyanka gandhi त्यांचा आजपर्यंतचा संघर्ष, त्यांच्या कुटुंबाचा संघर्ष, त्यांनी किती काय काय सोसलंय हे तुम्हाला माहिती आहे का? नसेल माहिती, विरोध जरी करत असलात तरी सुद्धा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुमचा विचार बदलल्याशिवाय राहणार नाही याची मी खात्री देतो. मंडळी नमस्कार, मी akshay ilake Patil तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या shabdvede चॅनलवरती. काल आपण सगळ्यांनी बघितलं इलेक्शन कमिशनचा जो चुकीचा डेटा आहे तो राहुल गांधींनी प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून दाखवला आणि त्या सगळ्या संदर्भात सगळे विरोधक एकत्रितपणे इलेक्शन कमिशनच्या दिशेने जात होते. जात असताना इलेक्शन कमिशनकडे फक्त दहाच लोकांनी यावं असं सांगितलं होतं आणि त्यावेळेला तिथे शंभर शंभर लोकांपर्यंत येऊ शकता असं सांगितलं होतं आणि तीनशे प्लस लोक झाले अशी काहीतरी चर्चा आली आणि त्यामुळं पोलिसांनी अटक करायला सुरुवात केली. अनेक खासदारांना अटक केली, अनेक ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये काहींना नेलं, काही जणांना संसद भवन परिसरात नेऊन सोडलं. त्यावेळेला priyanka gandhi एक ठराविक पद्धतीचा विरोधकांचा विरोध करताना दिसत होते किंवा सत्ताधाऱ्यांचा विरोध करताना दिसत होत्या. त्यावेळेला त्यांच्यासह इतरही खासदार होते की जे जोरदार टाळ्या वाजवून या सगळ्या सत्ताधारी घाबरलेत अशा सगळ्या संदर्भातल्या भूमिका मांडत होत्या. मात्र त्यावेळेला अनेक सोशल मीडिया माध्यमातून, पी आर एजन्सींच्या माध्यमातून आपण बघितले असतील पोस्ट, तर या सगळ्या भूमिकेला, सत्ताधाऱ्यांच्या ह्या चुकीच्या गोष्टींना, इलेक्शन कमिशनच्या चुकांना दाखवण्याच्या भूमिकेला आता लोक किन्नर म्हणायला लागलेत किंवा छक्के अशा पद्धतीचे शब्द वापरताना दिसत आहेत कमेंटमध्ये किंवा काही रील्सच्या माध्यमातून सुद्धा. त्यावेळेला खरंच दया यायला लागते अशा मानसिकतेची. ही माणसं आज कोणासाठी रस्त्यावरती उतरतायत? आज या सर्वसामान्य माणसांसाठी, लोकशाहीसाठी, या देशासाठी रस्त्यावरती उतरतायत. या priyanka gandhiंचा इतिहास जर बघितला तर फार संघर्षमय इतिहास त्यांचा आहे. म्हणजे एकोणीसशे बहात्तरचा priyanka gandhiंचा जन्म आहे. त्यांचा जन्म होऊन अवघे बारा वर्ष झाले होते नव्हते तोपर्यंत एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली याच priyanka gandhiंना स्वतःच्या आजीला गमवावं लागलंय.
म्हणजे ज्या priyanka gandhiला स्वतःच्या जन्माच्या वेळेलाच अगदी बाराव्या वर्षी स्वतःच्या आजीला या समाजातले काही घटक संपवताना जिनं बघितलेलं आहे, आणि इतकंच काय, वयाच्या अगदी एकोणीसाव्या वर्षी स्वतःच्या वडिलांना सुद्धा संपवताना ज्या priyanka gandhiनं पाहिलेलं आहे, ती मुलगी कशी असेल हो? तिच्या विचारांवरती, तिच्या मानसिकतेवरती काय परिणाम पडला असेल तुम्हाला माहिती तरी आहे का? आज priyanka gandhi खासदार म्हणून तुम्हाला दिसतायत, एवढ्या वर्षात त्या का नव्हत्या खासदार बरं? त्यांना महाराष्ट्राची असेल, देशाची असेल, ह्या संपूर्ण आपल्या भारत देशाची राजनीतीच नको वाटायची, म्हणून त्यांनी कधीच राजकारणामध्ये इंटरेस्ट दाखवला नव्हता. त्यांना खासदार व्हायचं असतं तर अगदी एकोणीस विसाव्या वर्षी खासदार होऊन ते लोकसभेत जाऊ शकले असते, कारण त्यांच्या बापदादांनी तेवढं करून ठेवलेलं होतं देशासाठी आणि त्यामुळे त्या सहज लोकसभेच्या माध्यमातून खासदार होऊ शकले असते. मात्र पूर्ण वेळ ते राजकारणापासून लांब राहिल्या. जर आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर जेव्हा देशाला गरज आहे असं लक्षात आलं, आपल्या भावाला, आपल्या आईला लोकसभेमध्ये मदत करण्यासाठी म्हणून एकोणीसशे नव्याण्णव साली थोडंफार त्या प्रचारामध्ये कुठेतरी ऍक्टिव्ह झाल्याचे तुम्हाला दिसले असतील. आणि आता आत्ता गेल्या जेव्हा आपल्या लक्षात आलं की देश काही ठराविक माणसं लोकशाहीतून कुठेतरी हुकुमशाहीच्या दिशेने घेऊन जात आहेत, तेव्हा जाऊन एक दोन हजार एकोणीस साली या priyanka gandhi उत्तर प्रदेशच्या सहसचिव होताना दिसायला लागतात किंवा त्या काँग्रेस पक्षाच्या तिथं सचिव झाल्याचे आपल्याला निदर्शनास येतात. आणि जेव्हा गरज पडली, आता संपूर्णपणे देशावरती एक हुकुमशाहीच्या दिशेनं देशाचं चित्र बनते असं लक्षात आल्यानंतर मग केरळमधून जेव्हा उमेदवार उभा राहण्यासाठी योग्य पद्धतीचा नव्हता त्यावेळेला वायनाडमधून स्वतः priyanka gandhi उभ्या राहतात आणि त्या आता लोकसभेवरती खासदार म्हणून गेलेल्या आहेत. या priyanka gandhiंचा हा जो सगळा प्रवास बघितला असेल आपण तर priyanka gandhi सुद्धा काही या अनएज्युकेटेड व्यक्ती नाहीयेत, चांगल्या हुशार आहेत, मानसशास्त्रामध्ये चांगला अभ्यास केलेला आहे, डिग्री घेतलेली आहे सायकोलॉजीमध्ये, पोस्ट ग्रॅज्युएशन जर बघितलं असेल तर बुद्धी बुद्धिझममध्ये त्यांनी पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे. म्हणजे शांततेचा धर्म, शांततेचा मार्ग मानणारे हे priyanka gandhi आहेत. आणखीन काय माहिती आहे हो तुम्हाला priyanka gandhiंबद्दल? ज्या महिलेनं स्वतःच्या वडिलांची हत्या केलेली आहे त्या महिलेला सुद्धा माफ करण्याची भूमिका या priyanka gandhiंनी घेतलेली आहे. म्हणजे दोन हजार आठ साली तुम्हाला माहिती असेल नसेल तर ज्या व्यक्तीनं, ज्या महिलेनं, जिचं नाव होतं नलिनी श्रीहरन, यांची भेट घेऊन priyanka gandhiंनी काय दाखवलं? त्यांनी दाखवलं की जरी तुमच्याकडून माझ्या वडिलांची हत्या झाली असली तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करतेय. म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असेल, गांधी कुटुंब हे अहिंसेचं, शांततेचं प्रतिनिधित्वच करणार आहे. तुमच्या माझ्यासारखे किती जण आहेत तो सांगा की माझ्या वडिलांची हत्या एखाद्यानं केली असेल आणि मी त्याला असाच सोडून देईन. त्या महिलेची जाऊन ह्या priyanka gandhi भेट घेतात आणि मी तुम्हाला माफ केलंय. ही शांततेची भूमिका, हा शांततेचा संदेश देण्याचं काम याच priyanka gandhiंनी केलंय.
आणि अशा एका महिलेबद्दल ज्यांच्या कुटुंबानंच सातत्यानं सॅक्रिफाईस सोसलेला आहे, अशा व्यक्तींबद्दल ज्या वेळेला अशा कमेंट्स येतात ना, त्यावेळेला वाईट वाटतं. एखाद्या पक्षाचा समर्थक किंवा समर्थक नसणं याच्यापेक्षा पुढे जाऊन एक माणूस म्हणून या सगळ्या गोष्टींकडे बघत असताना वाईट वाटतं. priyanka gandhi असतील, राहुल गांधी असतील, जवाहरलालजी नेहरू असतील, ह्या सगळ्या माणसांचं सॅक्रिफाईस या देशासाठी प्रचंड आहे, आपण नाकारूच शकत नाही. या सगळ्या माणसांनी देशासाठी जे केलंय, ज्या काळामध्ये देश फक्त इंग्रजांच्या पारतंत्र्यातून स्वातंत्र्याकडे वळलेला होता तेव्हापासून नेहरूंनी देशासाठी केलेल्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील, इंदिरा गांधींनी देशासाठी केलेल्या गोष्टी तुम्हाला सगळ्यांना माहिती असतील. त्याच नंतर आज राहुल गांधी ज्या पद्धतीने स्टँड घेताना दिसत आहेत, त्या गोष्टी लोकशाही वाचवण्यासाठीच्या आहेत हे लक्षात घ्यावं लागेल. आणि त्यासाठी अशा सगळ्या व्यक्तींसाठी जर विरोधात काही बोलत असतील, व्यक्तिगत जीवनावरती टिप्पणी होत असेल तर त्यावेळेला बोलणं महत्त्वाचं वाटतं. या priyanka gandhiंच्या लग्नासंदर्भात बोलायचं झालं तर त्या सुद्धा कुठल्या राजकीय भूमिकेतून लग्न त्यांचं झालेलं नाहीये. तर रॉबर्ट वड्रा यांच्याबरोबर जे मुरादाबादचे आहेत उत्तर प्रदेशमधले, यांच्याशी त्यांचं लग्न झालं. ते सुद्धा एक ज्वेलरी आणि एक कन्स्ट्रक्शन लाईनमधलं व्यवसाय ते रिअल इस्टेटच्या संदर्भात करतात. आणि त्यांची आज दोन मुलं आहेत, त्याच्यामध्ये एक मुलगा आहे रायहान म्हणून आणि मिराया म्हणून त्यांची मुलगी आहे. असं त्यांचं एक छोटंसं कुटुंब सुद्धा आहे आणि त्या समाधानी आहेत. फक्त आता देशासाठी जेव्हा गरज आहे, जेव्हा लोकशाहीची हत्या होताना दिसती असं काही प्रमाणात वाटतंय, भासतंय, अशा वेळेला ही माणसं पुन्हा होऊन काही जरी झालं तरी रक्तात लोकशाही आहे, रक्तात देशभक्ती आहे, म्हणून देशासाठी आज उभं राहताना दिसतायत. काय गरज आहे? अहो, करोडो अरबोंची प्रॉपर्टी आहे, शांत बसून एका ठिकाणी जगू शकतात ही सगळी माणसं, पण तरी सुद्धा देशासाठी स्टँड घेत असतील, आवाज उचलत असतील, तर अशा परिस्थितीमध्ये उगाचच ट्रोल करायचं आहे म्हणून काहीही बोलणं, काहीही बरळणं हे योग्य नाही असं आम्हाला वाटतं. तुमची या सगळ्या संदर्भात प्रतिक्रिया काय आहे? कुठल्या भाषेत राजकीय नेत्यांनी असेल किंवा त्यांच्या प्रचारकांनी बोललं पाहिजे? ही जी भाषा सध्या वापरली जाते ही योग्य आहे का? कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायचे असतील तर आपलं चॅनल shabdvede subscribe करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.